अमरावतीत शेतकऱ्याचं अनोखे आंदोलन, विद्युत खांबावर बसून उपोषण. आपल्या देशात विद्यार्थी, कामगार, कर्मचारी आणि अधिकारी सर्वजण त्यांच्या मागण्यासाठी निदर्शने करतात आणि त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. पण कधी कधी लोक सरकारचे लक्ष वेधण्यासाठी असं निदर्शने करतात की ते आकर्षणाचं केंद्र बनतात. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातून अशीच एक चळवळ उदयास आली आहे, जिथे एका शेतकऱ्याला रस्त्यावरील विजेच्या खांबाचा इतका राग आला की त्यानं थेट विजेच्या खांबावर खाट लटकवली आणि त्यावर बसला. तक्रारीनंतरही वीज विभागाकडून दखल नाही मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यानं खांब हटवण्यासाठी वीज विभागाकडे अनेक वेळा तक्रार केली होती, परंतु कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं शेतकऱ्यानं हे अनोखे उपोषण आंदोलन सुरू केलंय. आता या आंदोलनानंतर प्रशासन डोळे उघडणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. अनेक ठिकाणी विजेचे खांब मध्यभागी आहेत. अनेक शहरं आणि गावांमध्ये रस्त्याच्या मध्यभागी विजेचे खांब असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे अनेक वेळा वाहन चालकांची टक्कर होते आणि अशा अपघाताच्या अनेक घटनाही समोर आल्यात.